शेतकरी मित्रांनो, आता सध्या जे अतिवृष्टी अनुदान वाटपाची प्रक्रिया चालू आहे यामध्ये आता खूप शेतकऱ्यांचे पैसे पडलेले आहेत. सध्याच्या ज्या कमेंट मी पाहतोय त्या कमेंटमधल्या जी माहिती येते की खूप शेतकऱ्यांचं आता जे अतिवृष्टी अनुदान आहे ते खूप शेतकऱ्यांना पडले, परंतु आता सध्या जे तिसऱ्या हेक्टरचे पैसे आहेत शेतकऱ्यांचे व रब्बी अनुदान आणि सामायिक क्षेत्राचे पैसे यासाठी खूप शेतकऱ्यांचे सध्या पैसे थांबलेले आहेत. आणि ते पैसे का थांबलेले आहेत, वाटप चालू आहे का बंद आहे, ही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊ. सध्या अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या वाटपाला सुरुवात झाल्यानंतर दिवाळीमध्ये काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाकण्यात आले. त्याच्यानंतर दुसरा टप्पा एक 7-8 दिवसाच्या खाली खूप शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे आले, परंतु वाटपाची प्रक्रिया थांबलेली नाही आहे. कारण ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे जमा झालेले आहेत त्या शेतकऱ्यांचं तिसऱ्या हेक्टरचे पैसे थांबलेले आहेत आणि रब्बी अनुदान खूप शेतकऱ्यांचं थांबले आणि सामायिक क्षेत्राचंही अनुदान थांबले. आता ह्याच्यामध्ये दोन प्रक्रिया आहेत. ते अनुदान कशामुळे थांबलं आणि हा प्रॉब्लेम शासनाचा आहे की शेतकऱ्यांचा आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनानं ज्या ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टी अनुदान आलेलं नसेल किंवा रब्बी अनुदान आलेलं नसेल किंवा सामायिक क्षेत्राचं अनुदान आलेलं नसेल, या शेतकऱ्यांच्या farmer ID नसल्यामुळं KYCच्या याद्या सध्या गावामध्ये आलेल्या आहेत तलाट्यापाशी आणि त्या KYCच्या यादीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांची नावं आहेत त्या शेतकऱ्यांनी KYC करून घेण्याची प्रक्रिया सांगितलेली आहे. पहिला टप्पा हा झाला. आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी, मी म्हणतो 60-70% शेतकऱ्यांनी KYC केलेले आहेत, आता प्रत्यक्ष त्यांच्या शेतकऱ्यांचे त्या पैसे पडण्याची. आता कालच्या डेटमध्ये खूप शेतकऱ्यांची KYC केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. कालच्या डेटमध्ये ज्या शेतकऱ्यांनी KYC केलेली होती दुसऱ्या टप्प्यामध्ये काल वाटप झालेलं आहे. कारण पहिल्या टप्प्यामध्ये जेव्हा वाटप सुरू झालं त्यावेळेस आपण व्हिडिओ टाकलेला होता आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये कालपासून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पडायला सुरुवात झाली. हा झाला दुसरा टप्पा KYC केलेल्या शेतकऱ्यांचा. आता ज्या शेतकऱ्यांचं अनुदान पडले, ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टी अनुदान पडले त्यांना दुसऱ्या वेळेस KYCची काही गरज नाही. त्यांना फक्त प्रतीक्षा आहे की कधी पैसे पडतात. खूप शेतकऱ्यांना पडलेत पण काही शेतकऱ्यांना अजून पडायचे बाकी आहेत. ते का बरं पडले नाहीत आणि कधीपर्यंत पडतील ही माहिती आपण घेऊ. दुसरी गोष्ट, तिसऱ्या हेक्टरचं अतिवृष्टी अनुदान खूप शेतकऱ्यांचं आलेलं नाही आणि रब्बी अनुदान खूप शेतकऱ्यांचं आलेलं नाही. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनानं निधी जाहीर केल्यानंतर जे स्पीड दिवाळीच्या पिरियडमध्ये होती ती स्पीड सध्या नाही आहे, कारण त्यांनी दिवाळीमध्ये एक हप्ता टाकलेला आहे, परत दिवाळी झाल्यानंतर दुसरा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला आहे. परत जे तिसऱ्या टप्प्यामध्ये पैसे टाकण्याची प्रक्रिया चालू आहे ती खूप संथ गतीने चालू आहे. मग आता सध्या हे पैसे कशामुळे अडकलेत हा प्रश्न महत्त्वाचा आहे, कारण रब्बीचं अनुदान अडकलं आहे, त्याच्यानंतर अतिवृष्टीचं अनुदान अडकलेलं आहे, सामायिक खात्याचं अनुदान अडकलेलं आहे. हे पैसे येणार की नाही हा खूप प्रश्न शेतकऱ्यांचा आहे. ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे पडलेत त्या शेतकऱ्यांना रब्बी अनुदान आणि उर्वरित तिसऱ्या हेक्टरचे पैसे येणार आहेत. ज्या शेतकऱ्यांना रब्बीचे पैसे अजून पडलेले नाहीत त्याही शेतकऱ्यांना रब्बी अनुदानाचेही पैसे पडणार आहेत. मग कधी पडणार आहेत, कशामुळे थांबलेत? ज्या ज्या शेतकऱ्यांच्या फार्मर आयडीचा प्रॉब्लेम होता त्यांची KYC प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्यांचे पैसे टाकण्याची प्रक्रिया चालू आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचं रब्बीचं अनुदान आणि अतिवृष्टीचं अनुदान तिसऱ्या हेक्टरचं अडकले त्या शेतकऱ्यांनाही पैसे वाटपाची प्रक्रिया बंद झालेली नाही. याला संत गती काय कशामुळे आली आहे? सध्या राज्यामध्ये नगरपंचायतीच्या निवडणुका चालू आहेत आणि त्या निवडणुकीमध्ये जो स्टाफ आहे पैसे वितरण करण्याचा तो स्टाफ निवडणुकीच्या कार्यक्रमात गुंतल्यामुळं या अतिवृष्टी अनुदान रब्बी अनुदान वाटपाच्या प्रक्रियेला थोडी संथगती आलेली आहे, पण प्रक्रिया थांबलेली नाही. मनुष्यबळ कमी असल्यामुळं आणि सर्व जे कर्मचारी आहेत त्या निवडणुकीच्या कामात गुंतल्यामुळं हे पैसे तुमचे थांबलेले आहेत, त्यामुळं तुम्हाला पैसे येणार आहेत, यात काही वाद नाही. अतिवृष्टी अनुदान ज्या शेतकऱ्यांना आलेलं नाही त्यांचंही अनुदान येणार आहे. ज्यांना अतिवृष्टी आली आहे 2 हेक्टरची त्यांना उर्वरित 1 हेक्टरचं अतिवृष्टी अनुदान येणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं रब्बी अनुदान आलेलं नाही त्या शेतकऱ्यांचं रब्बी अनुदान येणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं सामायिकचं अनुदान पडलेलं नाही अशा शेतकऱ्यांचं सामायिकचं अनुदान पडणार आहे. जर तुमचं सर्व ओके असेल, KYC असेल, farmer ID okay असेल, अप्रुव्हल असेल, ज्या ज्या गोष्टी आपल्याला फॉलो करायच्या आहेत त्या सर्व गोष्टी जर केलेल्या असतील तर कुठल्याही शेतकऱ्यांचा एक रुपया थांबणार नाही. सर्व शेतकऱ्यांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहेत. फक्त ह्या टाकण्याच्या प्रक्रियेला संथगती आलेली आहे आणि संथगती येण्याचं कारण म्हणजे फक्त ह्या निवडणूक आहेत. निवडणुकामध्ये पूर्ण स्टाफ तिकडं गुंतल्यामुळे निवडणुकीच्या कार्यक्रमात आणि ह्या गतीला पैसे टाकण्याच्या प्रक्रियेला थोडा विलंब होत आहे. कुठल्याही शेतकऱ्यांचे पैसे थांबणार नाहीत, सर्व शेतकऱ्यांचे पैसे त्यांच्या खात्यावर वर्ग केले जाणार आहेत. सर्वात मोठी गोष्ट तर निवडणुकापेक्षा सर्व शेतकऱ्यांना पैसे टाकणं गरजेचं आहे अगोदर, परंतु त्यांना महत्त्वाच्या निवडणूक आहेत आणि त्याच्यात मनुष्यबळ कमी असल्यामुळं सर्व कर्मचारी निवडणुकीमध्ये गुंतलेले आहेत. त्यामुळं प्रत्येकजण तलाट्याला फोन लावतोय, तहसीलदाराशी भेट घेतोय, परत इतर ज्या संपर्कात आहेत, कृषी विभागाशी संपर्कात असलेल्या माणसाची भेट घेतोय, परंतु अजूनही अनुदान पडत नाही. अनुदान ही प्रक्रिया एकदा सुरू झाल्यानंतर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे पडून जाणार आहेत. त्याच्यामध्ये एकही शेतकरी वंचित राहणार नाही. सामायिक शेतकऱ्याचं अनुदान खूप शेतकऱ्यांना पडलेलं आहे, परंतु त्यांचा अजून रब्बीचा हप्ता एखाद्या वेळेस राहिलेला असेल. परत अतिवृष्टीचं अनुदान ज्या शेतकऱ्याला पडले त्याला तिसऱ्या हेक्टरचा अजून अनुदान आलं नसेल. ज्यांना अतिवृष्टी अनुदान पडले त्या शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यांना अतिवृष्टी अनुदान पडले त्यांना रब्बी अनुदान व तिसऱ्या हेक्टरचे पैसे 100% येणार आहेत. फक्त पैसे पडण्याची प्रक्रिया एकदा जर तुमच्या खात्यावर झालेली असेल तर त्याच्यात पुढची प्रोसेस इझिली होते. तिची काय परत KYC करायची गरज नाही, कुणाला भेटायची गरज नाही. आणि ज्यांना एकही रुपया अजून पडलेला नाही त्या शेतकऱ्यांची KYC असेल, farmer ID problem असेल, farmer ID active नसेल, त्या शेतकऱ्यांना KYCच्या याद्या आलेल्या आहेत. त्या KYC पूर्ण करून तुम्ही जर थांबलेला असाल तर फक्त वेट करा आणि थांबा. तुमचेही पैसे लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहेत. ज्या शेतकऱ्यांनी KYC करून थांबले आहेत त्या, आणि ज्या शेतकऱ्यांनी अजून KYC केलीच नसेल तर आपल्या तलाट्याशी संपर्क करून याद्यामध्ये नाव आहे का चेक करा आणि त्या याद्यामध्ये जर नाव असेल तर आपला VK number घेऊन तुम्ही कुठेही KYC करू शकता. आणि जर VK number मिळालाच नाही तर ज्या ठिकाणी याद्या आले त्या ठिकाणी जाऊनही तुम्ही KYC करू शकता. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांचा प्रश्न होता की आमच्या तिसऱ्या हेक्टरचे पैसे आले नाहीत, रब्बी अनुदान अजून जमा झालेलं नाही, सामायिकचं अनुदान अजून जमा झालेलं नाही. कुठल्याही शेतकऱ्याचा एकही रुपया थांबणार नाही आणि राज्य शासनानं तो थांबवलेलाही नाही. भरपूर निधी प्रत्येक जिल्ह्यासाठी वर्ग करण्यात आलेला आहे. फक्त स्टाफच्या प्रॉब्लेममुळं आणि निवडणुकीच्या आचारसंहितेत गुंतलेले सर्व कर्मचारी तिकडं वळवल्यामुळं या प्रक्रियेला थोडी धीमी गती आलेली आहे. कारण अतिवृष्टी अनुदान हे टाकण्याची प्रक्रिया वेगळी आहे आणि रब्बी अनुदान टाकण्याची प्रक्रिया ही वेगळी आहे. हे दोन ट्रान्झॅक्शन सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात करण्याच्या प्रक्रिया या भरपूर आहेत आणि त्यामुळेच या गोष्टीला वेळ लागत आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांचे पैसे लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. हे काम थांबलेलं नाही आहे, संत गतीनं चालू आहे. कधीही तुमच्या खात्यावर हे पैसे जमा होऊ शकतात. त्यामुळं कुणीही शेतकऱ्यांनी तिसऱ्या हेक्टरचे असो, रब्बीचे असो, अतिवृष्टीचे असो किंवा सामायिकचे असो, कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही. काही अडचण आल्यास कमेंट करू शकता आणि त्याच्यापेक्षाही जास्त अडचण आल्यास तुमच्या तलाट्याशी संपर्क करून अनुदानाविषयी माहिती घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.